नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 7 मार्च 2025, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. ज्या शेतकरी बांधवांना गांडूळ खताची आवश्यकता आहे, त्या शेतकरी बांधवांनी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. तर यामध्ये आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण गांडूळ खत पुरवण्याची सुविधा करत आहोत. तर यामध्ये प्रति 10 रुपये किलो प्रमाणे 50 किलोची बॅग आपल्याला 500 रुपयाला बसणार आहे. तर किलोमीटरच्या अंतरानुसार आपण याचे टप्पे केलेले आहेत. तर 2 ते 3 टनाच्या वरती आपल्याला कमीत कमी गांडूळ खताची मागणी करायची आहे. तर यामध्ये संपूर्ण डिलिव्हरी चार्ज जो आहे तो आपल्याला मोफत आहे. याच्यामध्ये कोणताही डिलिव्हरी चार्ज आपल्याकडून घेतला जाणार नाही. ज्या कोणी शेतकरी बांधवांना प्रकल्प चालू करायचा आहे, यासाठी आपल्याला गांडूळची आवश्यकता असेल तरी आपण संपर्क साधू शकता. तसेच आपल्याकडे वर्मी वॉश, गांडूळ खत आणि गांडुळांची ज्या कोणी शेतकरी बांधवांना आवश्यकता असेल त्यांनी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता. सुटपणची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. सुटपणसाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. तर आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. सूटपणचे दर जे आहे ते साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. पपईची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतं. आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये पपईची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर हलके मालही आपल्याला पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पपईसाठी पाहायला मिळतात. अंजीरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. अंजीरसाठी साधारणतः 180 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 40 ते 45 रुपयापासून देखील आपल्याला अंजीरचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये अंजीरची आवक पाहायला मिळते. खरबूजची आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजचे दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत पाहायला मिळतात. मोसंबीची आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते हलक्या क्वालिटीमध्ये. त्याचबरोबर लहान साईजमध्ये 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात.
बदाम आंब्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बदाम आंब्यासाठी साधारणतः 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 60 ते 65 रुपयापासून देखील आपल्याला बदाम आंब्याचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये वाढताना पाहायला मिळते. तर त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता लालबाग आंब्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 100 ते 110 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. चिकूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. चिकूसाठी साधारणतः दर जे आहे 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 ते 25 रुपयापासून देखील आपल्याला चिकूचे दर पाहायला मिळतात. द्राक्षांची आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये द्राक्षांच्या दरामध्ये थोडीशी घसरण पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला द्राक्षांचे दर पाहायला मिळतात. डाळिंबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डाळिंबसाठी साधारणतः दर जे ते 320 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 120 ते 125 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबचे दर जे आहे ते साधारणतः थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतात. कलिंगडची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलिंगडसाठी साधारणतः दर जाते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता तर बरेच दिवसापासून कलिंगडची आवक जी आहे ती आपल्याला भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील स्थिरता पाहायला मिळते. पेरूची आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार पेरूच्या दरामध्ये चढ उतार पाहायला होते. लिंबांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 45 ते 50 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांच्या दरामध्ये थोडीशी सुधारणा झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 90 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लिंबांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला पुन्हा एकदा सुधारणा पाहायला मिळते.